नमस्कार मंडळी, कोठारे विजन निर्मित नशीबवान ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेता आदिनाथ कोठारे, अभिनेत्री मानसी नाईक, अभिनेते अजय पुरकर आणि ज्येष्ठ मराठी अभिनेत्री सोनाली खरे अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. जेव्हा ही मालिका सुरू झाली तेव्हा ही मालिका नेहमीच टी आर पीमध्ये टॉप टूमध्ये असायची. मात्र या मालिकेच्या टी आर पीत नंतर थोडी थोडी घसरण होत गेली. घसरता टी आर पी पाहता या मालिकेच्या वेळेत बदल करण्याचा निर्णय चॅनलने घेतला होता. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली. बावनव्या आठवड्यात चार पॉईंट पाच एवढा टी आर पी घेत ही मालिका थेट दुसऱ्या स्थानी पोहोचली आहे. या मालिकेला दुसऱ्या महिन्यात चांगला टी आर पी मिळत असल्यामुळे या मालिकेच्या कलाकारांनी मोठं सेलिब्रेशन केलं. याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे.
नशीबवान दुसऱ्या महिन्यातच दुसऱ्या नंबरवर आलेला आहे.
नशीबवान मालिकेच्या सेटवर केक कापून याचं जोरदार सेलिब्रेशन करण्यात आलं. दरम्यान काही दिवसापूर्वीच तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला होता. ही नवी मालिका एकोणीस जानेवारीपासून दररोज रात्री नऊ वाजता प्रसारित होईल असं सांगितलं होतं. त्यामुळे नशीबवान ही मालिका बंद होईल की या मालिकेच्या वेळेत बदल होईल असा प्रश्न उपस्थित केला. मात्र या मालिकेच्या वेळेत बदल होईल असं जेव्हा कळालं त्यानंतर या मालिकेच्या प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. यासोबतच बावनव्या आठवड्याचा जेव्हा टी आर पी आला तेव्हा नशीबवान ही मालिका थेट टी आर पीच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानी पोहोचली. त्यामुळेच या मालिकेच्या वेळेत बदल करण्याचा निर्णय अखेर स्टार प्रवाहाने मागे घेतला आहे. ही मालिका आता नेहमीप्रमाणेच सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर नशीबवान या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.